प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून येथील देणं समाजाचे परिवाराच्या वतीने स्टेट बँक परिसरात 26 झाडांचे वृक्षारोपण केले. यावेळी शहरातील मान्यवरांची उपस्थिती होती. पूर्ण शहरात हरित क्रांती व्हावी व पूर्ण सुंदर स्वच्छ दिसावे यासाठी देणं समाजाचं परिवार प्रयत्नशील असते. याच परिवाराकडून वृक्षारोपण करण्यात येते. आता ही चळवळ शहरात राबवण्यात येत असून या कार्यासाठी बळीराजा साखर कारखाना, पूर्णा नगर परिषद यांचे सहकार्य लाभत आहे. यावेळी पालिका मुख्याधिकारी युवराज पौळ, डॉक्टर दत्तात्रय वाघमारे, पोलीस निरीक्षक प्रदीप काकडे, माजी नगराध्यक्ष उत्तमराव कदम, स्टेट बँकेचे मॅनेजर काटोले साहेब, शिवसेना जिल्हा प्रमुख विशाल कदम, बळीराजा साखर कारखानाचे मुख्य अधिकारी मोरे साहेब, भीमरावजी कदम, बंटी उर्फ नितीन कदम, डॉक्टर सोनी भाले सर, विजयकुमार कदम, प्रशांत कप्स, डॉक्टर गुलाब इंगोले, गोविंद कदम, राजेश भालेराव, सुधाकर खराटे, जब्बार सेठ थारा, सयद वकील साहेब, नफीस थारा, गणेश पाथरकर आदी उपस्थित होते.
200 झाडं लावायचा प्रण घेतलेला आहे. आपला पूर्ण मुख्य रस्ता हा आता एक चांगल्या झाडांनी की ज्यामुळं ज्या झाडामुळे कोणाला त्रास होणार नाही अशा बकुळ्याची झाडं लावायच्या एक सूचना होत्या, त्या मान्य करून आपण ते झाडं लावलेले आहेत. तर मला अशी अपेक्षा आहे की नगरपालिकेच्या मुख्य रस्त्यावरचे जे काही व्यापारी वर्ग आहे ते पण आम्हाला सहकार्य करेल आणि भविष्यामध्ये ते झाडं जगवले जातील याच्याकरिता काळजी घेईल. धन्यवाद.